एकच नारा, घराघरात एकच नारा, घराघरात एकच नारा, किरण भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना बीजेपी युतीचा विजय, शिवसेना बीजेपी युतीचा विजय.
आधी आम्हाला कुठे कळवा.
उलटा करा. हा मॅडम जरा, दादा जरा जवळ आहे ना आणि साईडला. हा ओके, ते व्यवस्थित घ्या आता.
तुम्ही ना सांगा मी केले म्हणून. बिनजी बायना सांगा मी केलं म्हणून.
बरोबर, येस, छान केलं.
ओके रोल.
बंदरकर, आज आपण कार्यालयात इथे जमलेले आहात, सगळे शिवसैनिक एकत्र आलेले आहेत. किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी अशी आपली मागणी आहे, काय सांगाल थोडक्यात?
निश्चितपणाने आमच्या सर्वांची मागणी आहे, माननीय किरणजी सामंत साहेब यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी. एवढ्यासाठीच त्यांना उमेदवारी मिळावी अशी आमची मागणी आहे की जनमानसात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्हे असतील, त्या दोन्ही जिल्ह्यामधील असंख्य लोकांची असंख्य कामं केलेली आहेत. असंख्य लोक दिवस रात्र इथं भैयांच्या ऑफिसमध्ये येतात आणि कामं करून जातात. भैया देखील त्यांची कामं करतात, पूर्ण होतात, लोक समाधान येऊन जातात. एखाद्या आमदार, मंत्री किंवा आणि खासदार कुठलाही असेल, यांच्या ऑफिसमध्ये जेवढी गर्दी नसते तेवढी किरण भैयांच्या ऑफिसमध्ये गर्दी असते आणि लोक कामं करून त्यांच्याकडे जातात. 100% कामाची हमी असलेला आपला हा नेता आहे, आपला हक्काचा माणूस असा भैया आहे. त्यामुळे प्रचंड मोठा जनाधार हा भैयांच्या पाठीशी आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधील असंख्य लोक, नागरिक, कार्यकर्ते आणि संपूर्ण लोक ही भैयांच्या पाठीशी उभी आहेत. आणि निश्चितपणाने आम्हाला खात्री आहे, किरण भैयांना जर पक्षाच्या वरिष्ठांनी उमेदवारी दिली तर निश्चितपणाने हक्काचा आमचा खासदार प्रचंड मताधिक्याने निवडून येईल.
आपण रत्नागिरी शहराचे शहर प्रमुख आहात, शहरातून किती लीड मिळवून द्याल भैया शेटना?
किमान 10 ते 12 हजारच्या वर लीड, हे रत्नागिरी शहरातून मिळेल.
किरण सामंत यांनाच उमेदवारी का मिळावी असं का आहे?
किरण सामंतना उमेदवारी यासाठी मिळावी कारण त्यांचं जर बघितलं तर युवकांपासनं ज्येष्ठांपर्यंत सर्वांपासनं त्यांच्या वैयक्तिक संबंध आहेत किंवा त्यांचे संपर्क एकदम दांडगा आहे. जर सिंधुदुर्ग बघितलं, रत्नागिरी जिल्हा बघितला तर त्यांची कामं करायची पद्धत पण म्हणजे वेगळी आहे. त्याच्यामुळे त्यांना तिकीट मिळावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
भाजपने देखील या मतदारसंघावरती दावा केलेला आहे.
नक्कीच भाजपने पण दावा केलेला आहे, पण लोकांचं जनमत जर बघितलं तर नक्कीच माननीय फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील किंवा आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे नक्कीच लोकांचं जनमत विचारात घेऊन किरण भैयांना तिकीट निश्चित करतील असा आम्हाला विश्वास आहे.
आणि किरण सामंत भावी खासदार अशा आशयाचा एक टी शर्ट घातलेला आहे. आपल्याला काय वाटतंय, किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी का, काय वाटतंय?
100% मिळावी आणि मिळालीच पाहिजे. आज युवकांचं काम असेल किंवा ज्येष्ठांचं कोणाचंही काम असेल तर भैया शेठांकडेच येतात. आज रत्नागिरी सिंधुदुर्गातला एकच पर्याय आहे जे म्हणजे भैया शेठ. आणि आम्हाला आशा आहे आणि भैरीबुवाच्या चरणी आमची ही प्रार्थना आहे की भैयांनाच तिकीट मिळावं आणि ते विजयी होणार हे 100%.
रमजानभाई, आपल्याला काय वाटतंय, काय सांगाल?
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भैया साहेबांच्या सर्व जातीपंथाच्या लोकांनी नेतृत्व स्वीकारला. तुम्ही या ठिकाणी बघाल की सर्व जातीच्या, अगदी मुस्लिम समाजाची पण लोक आज भैयांच्या पाठीमागे आहेत. सर्व जातीच्या लोकांनी भैयांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. हे दातृत्व आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गाचं नेतृत्व नक्की संसदेत करेल ही आम्हाला खात्री आहे आणि महायुतीच्या माध्यमातून भैयासाहेबांना उमेदवारी मिळेल आणि महायुतीचा उमेदवार म्हणून भैयासाहेब संसदेत आमच्या रत्नागिरीचं नेतृत्व करतील ही कार्यकर्ता म्हणून आम्हाला 100% खात्री आहे.
ते किरण सेठ सामंत आहेत ना, त्यांच्या तिथं आम्ही येतो सामान्य माणूस, ते आपले साहेब सर्व आमचं ऐकून घेतात. आमचं काही काम त्यांनी 5 मिनिटात पण केलेलं आहे. म्हणून आमचे भैया सेठ खासदार झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे.
तुमचं नाव काय?
जिक्रिया कोतवडेकर, मामूरवाडी.
मामोरीवाडी गावचे अध्यक्ष.
जिक्रिया कोतवडेकर.
ओके.